Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
रामकृष्ण हरी. आजची ही पत्रकार परिषद धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या नावाचा रोज हजारो लाखो वेळा होणारा एकेरी उल्लेख थांबवण्यासाठी संभाजी ब्रिगेड संघटना आणि पक्ष या दोन्ही संघटना आणि पक्षकडून धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाचा एकेरी उल्लेख होतोय. या गोष्टीची जाणीव आम्ही त्यांना वेळोवेळी करून दिलेली आहे. अगदी सप्टेंबर ऑक्टोबरपासनं आम्ही त्यांना पत्रव्यवहार देखील केलेले आहेत. नोव्हेंबर ते डिसेंबर त्यांना 30 दिवसाचा टाइम पिरियड देऊन आम्ही धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचं नावामध्ये चेंज करण्याची विनंती केली होती किंवा ते नाव बदलावं अशी आम्ही त्यांना विनंती केली होती. यामध्ये त्यांनी कुठलाही बदल केलेला नसल्यामुळे आज जाणीवपूर्वक मी सांगतो की संभाजी ब्रिगेड संघटना आणि पक्ष हे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाचा उल्लेख हा जाणून बुजून करत आहे आणि याच्या निषेधार्थ शिवधर्म फाउंडेशन तसंच शिवप्रेमी आणि शंभूप्रेमी आज रस्त्यावर उतरलेले आहेत. याची आम्ही पूर्ण रूपरेषा तयार करून येत्या 20 फेब्रुवारी रोजी महाराष्ट्रातील सर्व तहसील कचेरीमध्ये मान्य तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यात येणार आहे की येत्या 25 फेब्रुवारीला महाराष्ट्रातील सर्व तहसील कचेरीमध्ये <clears throat> संभाजी ब्रिगेडच्या निषेधार्थ एक दिवसीय लाक्षणिक उपोषण केलं जाईल. त्यानंतर महाराष्ट्रातील सर्व जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला जाईल. कुठल्या कार्यालयासमोर किती तारखेला मोर्चा काढला जाईल याचं निवेदन 28 फेब्रुवारी रोजी दिलं जाईल व 10 फेब्रुवारी रोजी पहिला मोर्चा पुण्यामध्ये असेल. 12 फेब्रुवारी रोजी सोलापूर, सॉरी माय मिस्टेक, 10 मार्च रोजी पुणे, 12 मार्च रोजी सोलापूर, 13 मार्च रोजी सांगली, 18 मार्च रोजी कोल्हापूर, 20 मार्च रोजी सातारा, 24 मार्च रोजी अहिल्यानगर, 25 मार्च रोजी छत्रपती संभाजीनगर, 26 मार्च रोजी ठाणे आणि रायगड अशा ह्याच्यात पहिला टप्पा पार करून म्हणजे आपण 3 ते 4 टप्प्यामध्ये सर्व जिल्हाधिकारी कार्यालय मोर्चा करणार आहोत. त्यातला पहिला टप्पा हा 9 जिल्ह्यांचा आहे. त्याच्यानंतर 10, 11 म्हणजे त्या त्या रूटला अशा 3 ते 4 टप्प्यामध्ये आपण सर्व जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढणार आहोत. आणि <clears throat> संभाजी ब्रिगेडच्या संदर्भात आम्ही आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांची, आदरणीय अजितदादांची, आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचीही वेळ मागितलेली आहे की त्यांनाही आम्ही निवेदन देणार आहे की आपण राज्य सरकारनं याच्यात प्रमुख भूमिका घेऊन संभाजी ब्रिगेड संघटना आणि पक्ष यांना म्हणजे कळवण्यात यावे की आपण आपल्या नावामध्ये बदल, योग्य तो बदल करावा, जेणेकरून धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाचा अनादर होणार नाही. असं न केल्यास माननीय धर्मदाय आयुक्तांना सांगून किंवा माननीय धर्मदाय आयुक्तांनी त्यांच्या परवान्या रद्द करावेत, अशी मागणी आम्ही राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्याकडेही करणार आहोत. आणि आम्ही केंद्र शासनालाही पत्रव्यवहार केलेला आहे की <clears throat> जसं आपणा सगळ्यांना ठाऊक आहे की The Names and Emblems Prevention of Improper Use Act 1950 या ऍक्टमध्ये <clears throat> Dharmaveer Chhatrapati Sambhaji Maharaj असतील, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर असतील, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, आद्यक्रांतीगुरु लहुजी वस्ताद साळवे असतील, आद्यक्रांतीगुरु उमाजीराजे नाईक असतील, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे असतील, परत <clears throat> या सर्व महापुरुषांची नावे हे त्या ऍक्टमध्ये नाही आहेत. यासाठी आपण इंदापूर टू मंत्रालय पदयात्राही केलेली आहे. त्याच्यानंतर आपण माननीय हायकोर्टाकडे एक PIL दाखल केलेली आहे की या सर्व महापुरुषांची नावे या ऍक्टमध्ये घेण्यात यावे, जेणेकरून कुठल्याही आज आपण म्हणजे तुम्हा सगळ्यांना माहित असेल, दैनंदिन जीवनात आपण ज्यावेळेस ट्रॅव्हलिंग करतो त्यावेळेस कधी कधी आपल्याला एखाद्या महापुरुषाच्या किंवा गडकोट किल्ल्याची नावं हॉटेल लॉज बिअर बारला दिसतात आणि हॉटेल लॉज बिअर बारमध्ये काय चालतं हे आपणाला स्पेशली सांगायची गरज नाहीये. मग आम्ही त्या PIL मध्ये असा उल्लेख केलेला आहे की कुठल्याही महापुरुषांचं किंवा गडकोट किल्ल्यांचं नाव हॉटेल लॉज बिअर बारला देण्यात येऊ नये. दुसरी मागणी अशी आहे की या सर्व, जशी मी आता नावं घेतली, या सर्व महापुरुषांची नावे the emblems and names या ऍक्टमध्ये घेण्यात यावे. महाराष्ट्राच्या गॅझेटमध्ये या महापुरुषांची नावे आहेत, डेफिनेटली हे महापुरुष आहेत, पण केंद्राच्या गॅझेटमध्ये त्या कायदा ऍक्ट 1950 मध्ये घेण्यात यावे, जेणेकरून आज संभाजी ब्रिगेडनं जसा एकेरी उल्लेख केलाय संभाजी महाराजांचा, तसा एकेरी उल्लेख परत कुठल्याही महापुरुषाचा होणार नाही.
कारण त्या ऍक्टचे टर्म्स अँड कंडिशन आहेत की त्या ऍक्टमध्ये नाव किंवा चिन्ह जे समाविष्ट असेल त्याला शासकीय कामासाठी सोडून दुसरं कुठंही वापरू शकत नाही. जसं की पोलिसांचं जे लोगो आहे, सदरक्षण आहे, खलविग्रहण आहे, हे पोलीस डिपार्टमेंट सोडून कुणीही वापरू शकत नाही. जसं की आपला देशाचा राष्ट्रध्वज आहे तिरंगा, तर तो राष्ट्रध्वज सरकारी कामात सोडून दुसरीकडे कुठेही वापरू शकत नाही. आपण एखाद्या संघटनेला, पक्ष, संस्थेला देऊ शकत नाही. तसंच या सर्व महापुरुषांची नावे त्या ऍक्टमध्ये समाविष्ट करून यावे, जेणेकरून कुठल्याही माणसांनी कुठल्याही आपल्या स्वतःच्या फायद्यासाठी याचा वापर करून जनमानसांच्या भावना दुखवू नये. यासाठी आम्ही हायकोर्टातही PIL दाखल केलेले आहे. म्हणजे संविधानिक पद्धतीनं आणि कायद्यानं आपली लढाई चालू आहे व त्याची रूपरेषा पहिल्या टप्प्यातली मी आपणासमोर मांडलेली आहे.
आता हे सर्व तुमचं आंदोलन महाराष्ट्रभर असणार आहे कसं?
हा, हे आमचं आंदोलन राज्यभर असणार आहे. तशी आमची संघटना राज्याच्या बाहेर बी आहे, पण हा प्रश्न आपला राज्य सरकारकडे आहे, त्याच्यामुळं हे आंदोलन फक्त महाराष्ट्रात होईल.
तुम्ही म्हणलं आता हे पहिल्या टप्प्यात हे सर्व आहे, दुसरा तिसरा टप्पा काय असणार?
दुसरा तिसरा टप्पा ह्याच पहिल्या टप्प्यात आपण सर्व तहसील कचेरीला निवेदन देतोय आणि निवेदनाचं स्वरूपच असं आहे की तहसीलदार साहेबांमार्फत मुख्यमंत्र्यांना आपण राज्य सरकारला विनंती करतोय की आता मुख्यमंत्री म्हणजे आपल्या राज्याचे प्रमुख, आपण त्यांच्याकडे मागणी करू शकतो, कारण संभाजी ब्रिगेडला सांगितलं तर ते बदलत नाही. याचा अर्थ त्यांनी जाणून बुजून महाराजांच्या नावाचा चुकीचा वापर केलेला आहे, एकेरी उल्लेख केलेला आहे.
आता ही तुमची संघटना छोटी पडती, संभाजी ब्रिगेडची व्याप्ती मोठी, कसं काय आहे आता?
साहेब, तुम्हाला सांगतो की ज्यावेळेस आम्ही संभाजी बिडीचं नाव द्यायला सुरुवात केली, सॉरी, संभाजी बिडीचं नाव बदलायला सुरुवात केली, त्यावेळेस फक्त 12 ते 13 तहसील कचेरीला निवेदन गेलं आमचं, म्हणजे एवढी छोटी संघटना होती. आज राज्यात आणि राज्याच्या बाहेर संघटनेचा व्याप आहे आणि कुठल्याही गोष्टीची सुरुवात ही सूक्ष्म होती आणि आम्हा सर्वांना तेवढा कॉन्फिडन्स आहे की आपल्याला न्याय मिळून महाराजांच्या नावाचा एकेरी उल्लेख नक्कीच थांबल.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.